काल खरं तर मी आणि खासदार सुप्रियाताई सुळे यांच्याविषयी, म्हणजे सुप्रियाताईंचं निलंबन होणं हा एक अत्यंत मोठा चर्चेचा विषय दिल्लीत होता, कारण सातत्यानं 2 वेळा महासंसद रत्न पुरस्कार असेल, सलग 8 वेळा संसद रत्न पुरस्कार असेल, पहिल्या टर्ममध्येच मला 2 वेळा संसद रत्न पुरस्कार मिळाला. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एक संपूर्ण परंपरा आहे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी घालून दिलेली, की संसदीय संपूर्ण नियमांचं पालन करून कधीही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कोणताही सदस्य हा सभापतींच्या समोरच्या वेलमध्ये सुद्धा जात नाही आणि माननीय पंतप्रधानांनी स्वतः याचा उल्लेख केला. आणि असं असताना जेव्हा शेतकऱ्यांचा प्रश्न मांडण्यासाठी आम्ही आग्रही भूमिका घेतली, कांद्याच्या निर्यात बंदीविषयी चर्चा आम्ही मागितली, त्यानंतर तातडीने निलंबन केलं. कदाचित काल माननीय अध्यक्ष हे निलंबनाच्याच मूडमध्ये होते की काय असा हा प्रश्न पडतो. पण या 141 खासदारांच्या निलंबनामुळे केंद्र सरकारचा एक बुरखा फाटलेला आहे आणि एक फार मोठा प्रश्न जनतेच्या मनात निर्माण झालेला आहे की 2014 साली ज्या माननीय पंतप्रधानांनी संसदेच्या पायऱ्यांवर जे पंतप्रधान नतमस्तक झाले होते, आज त्याच पंतप्रधानांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना तुम्ही सदनात या, तुम्ही सभागृहात येऊन निवेदन द्या हे जर सांगावं लागत असेल तर नेमका कोणता चेहरा खरा हा प्रत्येकाच्या मनात प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण मला आपल्याच माध्यमातून समजलं की काल भारतीय जनता पक्षाच्या कोणत्या तरी जबाबदार नेत्यानं हेही विधान केलं की आम्हाला जे काही सांगायचं आहे ते आम्ही जनतेसमोर जाऊन सांगू, आम्ही सभागृहात सांगणार नाही. मग हा प्रश्न आणखी गहिरा होतो की ज्या सभागृहाच्या पायऱ्यांवर आपण नतमस्तक होता त्या सभागृहांमध्ये येऊन निवेदन करण्याचं आपलं उत्तरदायित्व आहे हे आपण विसरलात की काय, हा जनतेच्या मनात प्रश्न आहे. आता जवळपास विरोधक मुक्तच झालेली आहे संसद, म्हणजे या पद्धतीनं विरोधकांचा आवाजच नाही. म्हणजे जर आपण 150 खासदार म्हणालात तर यातले राज्यसभेचे खासदार जर आपण सोडलेत तर प्रत्येक लोकसभेचा खासदार हा साधारणतः किमान 20 ते 22 लाख लोकांचं प्रतिनिधित्व करत असतो आणि याचाच अर्थ सरकारला 20 ते 22 लाख गुणिले किमान 100 एवढ्या लोकांचा आवाजच सरकारनं दडपून टाकलेला आहे. त्यामुळे मी जे म्हणतोय की या सरकारला फक्त मन की बात करायची, त्यांना जन की बात ऐकायची नाहीये, हे कालच्या त्यांच्या कृतीतून स्पष्ट झालं. यामध्ये ही नेमकी काय कारणं आहेत हे येणाऱ्या काळात समोर येईल. पण या निलंबनावरून आपण जसं म्हणतो बाळाची पावलं पाळण्यात दिसतात, त्या पद्धतीनं हा प्रश्न मात्र जरूर मनात निर्माण झाला आहे की या पद्धतीनं पुढचं भवितव्य लोकशाहीचं काय असणार आहे याची तर ही चुणूक नाहीये ना, की मग ज्या बातम्या आपल्याला शेजारच्या चीनच्या बाबतीत ऐकायला मिळतात, ज्या बातम्या आपल्याला रशियाच्या बाबतीत ऐकायला मिळतात, त्याच दृष्टीनं त्याच दिशेनं ही आपल्याही लोकशाहीची वाटचाल सत्ताधाऱ्यांना करायची आहे का, हा प्रश्न प्रत्येक सुज्ञ माणसाच्या मनात येणार आहे. या मुद्द्यांमध्ये जर आपण बारकाईनं जर विचार केला तर मागच्या संपूर्ण अधिवेशनामध्ये सुद्धा म्हणजे ज्या संसद भवनामधल्या सुरक्षेमध्ये त्रुटी राहिली, त्या संसद भवनाचा जो उद्घाटनाचा समारंभ झाला हा आपण सगळ्यांनी पाहिला. त्यासाठी केवळ स्पेशल अधिवेशन बोलावण्यात आलं. या स्पेशल अधिवेशनचा नेमका काय अजेंडा असणार याविषयी चर्चा होत असताना एक पोस्ट डेटेड चेक सरकारने दिला महिला आरक्षणाचा. म्हणजे जे महिला आरक्षणाचं विधेयक आहे, हे विधेयक माझ्या माता भगिनींना आत्ता जो अधिकार द्यायला हवा तो मात्र जर तरवर अनेक गोष्टी आहेत, जनगणना होणार, डिलिमिटेशन होणार आणि त्यानंतर हे मिळणार, या पलीकडे त्याच्यातून काही घडलं नाही. आणि आत्ता सुद्धा जेव्हा तुम्ही म्हणताय की वेगवेगळे विषय चर्चेत आणू, मागचं अधिवेशन असेल, आत्ता सुरू असलेलं अधिवेशन असेल, सर्वसामान्यांना भेडसावणाऱ्या बेरोजगारीच्या प्रश्नाविषयी चर्चा होत नाही, सर्वसामान्यांना भेडसावणाऱ्या महागाईच्या प्रश्नांविषयी चर्चा होत नाही, कुठेही सरकारच्या अकाउंटेबिलिटीविषयी चर्चा होत नाही. म्हणजे आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून G20 जे समिट झाली याचं संपूर्ण प्रक्षेपण सगळ्यांनी समोर गेलं. देशाचं नाव जगात मोठं होतं याविषयी कुणाच्याही मनात आकस असण्याचं कारण नाही, परंतु सर्वसामान्य करदात्याचं आणि सर्वसामान्य जनतेचं हे म्हणणं आहे की हा जनतेचा पैसा इतका मोठ्या प्रमाणावर जर आपण खर्च करता आहात तर या खर्चाचा नेमका हिशोब काय आहे आणि याचा देशाला नेमका काय फायदा होतो. मग यामुळे अशा किती आपल्या देशाचं नाव जगात उंच झालं तर अशा किती देशांनी ही इन्व्हेस्टमेंट आपल्या देशात आणण्याची तयारी दाखवली, माझ्या शेतकऱ्यांसाठी हे मार्केट मिळालं की, या कुठल्याच प्रश्नांवर चर्चा न करता आपण जसे म्हणालात तसे वेगळेच मुद्दे काहीतरी चर्चेत आणायचे आणि त्या निवडणुकीच्या तोंडावर हे मुद्दे चर्चेत आणायचे, ही पॉलिसी, ही चर्चा दिल्लीत आहे.